नमस्कार, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे दहीवाली मिरची. दह्यामध्ये मिरची आपण शिजवून घेणार आहोत, खूप टेस्टी होती. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. तर इथे 250 ग्रॅम मिरची घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नसते, त्यामुळे हीच मिरची घ्यायची आहे आपल्याला. तर आता आपल्याला याचं देठ काढून घ्यायचं आहे आणि असे तुकडे करून घ्यायचे आपल्याला. आणि अशी मधून अशी चीर द्यायची आणि याच्यातल्या सर्व मिरच्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने बी काढायचे आपल्याला. तर बघू शकता किती सारं बी निघालेलं आहे मिरच्यामध्ये, खूपच बी निघालेलं आहे, त्यामुळे बी सर्व काढून टाकायचं आहे. इथं सर्व मिरचीमधलं बी काढून टाकलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. यामध्ये आता आपल्याला तेल घालायचं आहे. तर 3 चमच तेल घालत आहे मी. तुमच्या आवडीनुसार तेल तुम्ही कमी जास्त घालू शकता, जेवढं लागेल तुम्हाला तेवढं. तर इथे 3 चमच तेल घातलेलं आहे. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायची आहे मोहरी. त्यानंतर घालायची आपल्याला जिरे आणि सोप घालायची आहे. त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. मेथी घालायची आपल्याला थोडीशी, अर्धा चमचपेक्षा कमी घेतलेली आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. हळद घालायची आपल्याला अर्धा चमच. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे 1 चमच. तर बेसन घालूया आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. बेसन कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर छान आता आपण परतून घेऊया. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर धने पावडर घेतलेली आहे 1-1 चमच, ती घालायची आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरची घालून घेऊया आपण. आणि गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम गॅसवरच करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान.
थोडंसं किंचित पाणी घालूया आपण यामध्ये. गॅसची फ्लेम कमी करत आहे मी. तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले जळले नाही पाहिजे, त्यामुळे पाणी घालायचं आहे. आणि छान आपल्याला परतून घ्यायची आहे मिरची व्यवस्थित 2 ते 3 मिनिट. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. तर मीठ घालूया आपण आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घातल्यानंतर छान असं मीठ सर्व मिरचींना लागलं पाहिजे. 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे फक्त आपल्याला यावर. 2 मिनिटांनी लगेच बघणार आहोत आपण. तर 2 मिनिट झालेली आहेत, आपण चेक करूया. तर बघू शकता तुम्ही, छान आपली मिरची छान फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर दही घालूया आपण आणि खूप टेस्टी होणार आहे मिरची. बघू शकता, थोडंसं झूम करून दाखवते मी तुम्हाला. छान फ्राय झालेली आहे, खूपच मस्त झालेली आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला दही. तर दही घालूया आपण. तर गॅस बंद केलेला आहे मी. बंद किंवा एकदम बारीक करायचा, मी बंदच करून टाकलेला आहे. तर 2 चम्मच दही घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स करून घेऊया आपण. फ्रेश दही घेतलेलं आहे मी. छान आता आपले मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस ऑन करूया. तर इथे आपली दही मिरची रेडी झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकूया. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर गॅस ऑन केलेला आहे मी आणि आता आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे. मीडियम गॅसवरच आता आपल्याला ही मिरची छान परतून घ्यायची आहे. तर तुम्ही मिरची भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते आणि तोंडाची चव वाढते. भाजीला काही नसलं तर पटकन ही रेसिपी तुम्ही करू शकता आणि 2-3 दिवस सहज टिकते फ्रीजमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला दही मिरचीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.